नमस्कार, मी प्रतिष्का लोणकर. आता सध्या मी अबोलीच्या सेटवरती आहे आणि आज गंमत म्हणजे आमच्या या सेटवरती स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युशनचे संचालक रुपेश कोलते आले होते. ते असे त्यांनी एक लॉकडाऊनमध्ये खूप छान व्यवसाय सुरू केला, कंदिलांचा व्यवसाय. आणि महेश कोकाटे म्हणून आमचे जे मित्र आहेत त्यांनी मला एकदा तो कंदील दिला आणि मी बघितलं आणि मला तो एवढा आवडला. कारण एकतर मला असं वाटतं अनेकदा लाईट जातात आणि मग आपण कुठेतरी मेणबत्ती शोधत असतो, काहीतरी होतं. पण हा कंदील इतका मस्त आहे की तो एकतर हाताने छान इझिली ऑपरेट होतो. त्याच्यात 1, 2, 3 असे वेगवेगळे लाईट्स आहेत आणि मुख्य म्हणजे तो कसाही चार्ज होतो, म्हणजे उजेडात चार्ज होतो, तो आपल्या मोबाईलच्या चार्जरने चार्ज होतो. आणि असा कंदील त्यांनी मला भेटवस्तू दिला तेव्हा मला असं झालं की अरे बापरे, हे तर मी घेतलंच पाहिजे. आणि म्हणून मग या दिवाळीमध्ये मी रुपेश कोलतेंना इथे आमच्या सेटवरती बोलावलं आणि मी त्यांच्याकडून 8 कंदील घेतलेत. कारण जसा मला तो आवडला तसं मला माहिती की माझ्याजवळचे जे लोक आहेत त्यांना तो निश्चितपणे आवडेल आणि म्हणून त्यांना गिफ्ट देण्यासाठी मी रुपेश कोलतेंकडून तो मुद्दाम घेतला आणि खूप छान असं ते प्रोडक्ट आहे. आणि मला अगदी मनापासून सांगावंसं वाटतं की सगळ्यांनी ते एकदा वापरून बघा, तुम्हाला नक्की ते आवडेल. आणि त्यामुळे आज आता या दिवाळीच्या निमित्ताने तुम्हाला मी हे सांगू इच्छिते आणि तुम्हाला सगळ्यांना पण आणि दिवाळीच्या शुभेच्छा आणि त्याचबरोबर स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युशनचे संचालक रुपेश कोलते यांनाही शुभेच्छा आहेत आणि त्यांचं पण हा व्यवसाय दिवसेंदिवस वाढीस लागो अशी मनापासूनची इच्छा आहे.
धन्यवाद मॅडम, आपण मला काल फोन केलात आणि आज मी इकडे स्वतःहून इथे आपल्याला कंदील घेऊन आलो आहे. बघा मित्रांनो, आपली अशी सर्व्हिस आहे. आपण गेल्या 4-5 वर्षापासून प्रामाणिक काम करतो. आज डोंबिवलीला राहत असलो तरी अख्ख्या मुंबई महाराष्ट्रात काम करतो. त्यामध्ये आपले मराठी सेलिब्रिटी, मुंबई पोलीस, पॉलिटिकल लोकं, कोकणपट्टा, महाराष्ट्र पट्टा ह्या पट्ट्यामधून आपल्याला सगळीकडे ऑर्डर येतात. आज मॅडमने आपला जो कंदील त्यांच्यापर्यंत अगोदर आपल्याला म्हणजे आपला कंदील त्यांच्यापर्यंत पोच झाला होता आणि तो आवडल्यानंतर त्याने आपल्याला कॉल केला आहे. धन्यवाद मॅडम, तुम्ही मला म्हणजे
हो, सहकार्य केलं.
सहकार्य केलं, तुम्ही ऑर्डर दिलीत त्याबद्दल. आणि तुम्हालाही आमच्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.